देशातील आंतरराज्य सहकारी बँकांपैकी एक असलेल्या टी जे एस बी सहकारी बँक लिमिटेडने मागील आर्थिक वर्षात तेवीस हजार कोटींपेक्षा जास्त उलाढाल केली असून यावर्षी छत्तीसगड राजस्थान या दोन राज्यात देखील बँकेच्या शाखा उघडण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी दिलेली आहे सलग दहा वर्षाहून अधिक काळ दरवर्षी दहा एप्रिल रोजी आर्थिक निकाल जाहीर करण्याची परंपरा जपत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षेत आर्थिक निकाल जाहीर केले आहेत नव्या कोर बँकिंग प्रणालीच्या अंमलबजावणीच्या पार्श्वभूमीवर ही बँकेने सातत्य कायम ठेवत पारदर्शकता आणि वेळेवर सादर केली असून बँकेने तेवीस हजार एकशे चार पूर्णांक ब्याऐंशी कोटींची उलाढाल केली आहे बँकेकडे चौदा हजार आठशे अठ्ठेचाळीस पूर्णांक चौसष्ट कोटींच्या ठेवी आहेत आठ हजार दोनशे छप्पन्न पूर्णांक अठरा कोटींचे कर्ज वाटप केलं आहे यावर्षी बँकेला ढोबळ नफा दोनशे बावन्न पूर्णांक सात कोटी तर निव्वळ नफा एकशे पंच्याऐंशी पूर्णांक अडतीस कोटी झाला आहे अशी माहिती बँकेचे एम डी आणि सीईओ निखिल आरेकर यांनी दिली आहे शासकीय कर्मचारी अधिकारी यांचे वेतन भत्ते आणि निवृत्ती वेतन देण्याची परवानगी राज्य सरकारने दिली असून अशा प्रकारची परवानगी मिळवणारी टी जी एस बी बँक ही पहिली बँक ठरली आहे महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या शासन निर्णयामुळे आता बँकेला शासकीय अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे वेतन भत्त्यांचे प्रदान करण्याचे साठीचे खाते निवृत्ती वेतनधारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता सार्वजनिक उपक्रम महामंडळाचे याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीकरता प्राधान्य प्राधिकृत मान्यता मिळाली आहे तेजस्वी सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सी ए वैभव सिंघवी मान्यवर संचालक मंडळ सदस्य वरिष्ठ अधिकारी या पत्रकार परिषदेस उपस्थित होते तेवीस हजारचा टप्पा पार केलाय याचा आनंद आहे परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर तेवीस हजाराचा टप्पा पार केलाय आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे स्पर्धा लागलेली आहे कोण जास्ती देतो तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत आम्ही जर आठ साडेआठ टक्के दिला असता तर याच्यापेक्षा जास्त व्यवहार झाला असता परंतु आपण पहिल्यापासून त्या मुहामध्ये पडत नाही आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी पाव टक्का कमी व्याज असेल तरीसुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जे लोन्स अँड ऍडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो एम एस आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही